नमस्कार, मी पल्लवी चांदगुडे, Maha Aawaj News मध्ये आपलं स्वागत आहे. बुलंद आवाज महाराष्ट्राचा. राजेगाव येथे बायोमास कंपनीचा मनमानी कारभार. आमचे प्रतिनिधी यांनी दिलेल्या माहितीनुसार दौंड तालुक्यातील राजेगाव या ठिकाणी बायोमास कंपनीचा मनमानी कारभार उघडकीस आला आहे. राजेगाव ग्रामपंचायतचा ना हरकत घेताच कंपनीचा मनमानी कारभार चालू आहे. शेतकऱ्यांकडून ऊसाचे पाचट गोळा करून ते पाचट दुसऱ्या कंपनीला पाठवून कंपोस्ट खत आणि बाय प्रोडक्ट तयार करत आहे, असे कंपनीचे मॅनेजर सांगत आहेत. आमचे प्रतिनिधी यांनी माहिती घेतली असता असे लक्षात आले आहे की अ, कंपनीने सदर राजेगाव ग्रामपंचायतचा कोणताही ना हरकत प्रमाणपत्र घेतलेलं नाही. तसेच दोनशे ते तीनशे टन मध्ये पाचट गोळा करून ठेवलेले आहे. जर त्या पाचटाला आग लागली किंवा दुर्दैवी घटना घडली तर शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान होऊ शकते. शेतकऱ्यांच्या उभ्या पिकाचे नुकसान होऊन लाखोचे नुकसान होऊ शकते, असा आरोप स्थानिक शेतकऱ्यांनी केलेला आहे.
ना क्या कंपनी जो है, ये कंपनी का नाम क्या है?
कंपनी का नाम क्या है?
Biofuel Circle Biomass Bank.
Bank.
हम्म।
इधर आप क्या करते हैं? क्या
इधर
यहाँ पे अपन
प्रोडक्शन होने वाला है आपका?
इधर एग्रीकल्चर एग्रीकल्चर वेस्ट है ना, वेस्ट कलेक्ट करता हूँ.
क्या कलेक्ट करते हैं? हाँ, वेस्ट कलेक्ट करते हैं.
हाँ,
क्या करते हैं उसका वेस्ट का?
वो इधर कलेक्ट करके स्टोरेज करता हूँ.
स्टोरेज करताय,
इथं जमा करून स्टोअर करतो.
हाँ
फक्त स्टोरेज करता तुम्ही.
हाँ.
हां.
मग ह्याच्या पुढं काय करणार तुम्ही? आगे क्या करने वाले हो उसका?
What we are doing this material in future?
Whoever is uh, whoever wanted to collect uh, this uh, biomass uh, for their usage, uh, आपको मैं uh, भेजा हूँ.
Hindi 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 में बात करो.
जिनको हमसे मटेरियल चाहिए उन्हें वो मटेरियल हम प्रोवाइड करेंगे.
वो
वो wastage,
हाँ, wastage, agri waste
agri agri waste agri waste
agri waste का
जो यहाँ पे उसका चालू है इन
agri waste. If if you are not collecting, uh, farmers will uh, जला जला दिया. Uh, uh,
if हमने अगर फार्मर से नहीं कलेक्ट किया तो फार्मर उन्हें जला देगा,
uh, hmm,
जला देगा, जला देगा तो आपका नुकसान क्या होगा
हमारा नुकसान नहीं होगा.
फिर?
जला देगा तो फार्मर का नुकसान होगा. वो से they are
uh. No no it is it is it is going to affect our uh, pollution, no.
yes yes.
Uh, uh.
शेतकऱ्यांनी जर जाळलं त्याला तर, हिंदी मराठी, शेतकऱ्यांनी जर जाळलं त्याला तर त्यांच्या जमिनीची उत्पादक क्षमता कमी होऊ शकेल होईल.
हा बोला बोला. हा हम्म.
प्लस जे जमिनीमध्ये गांडूळ वगैरे आहेत ते पण खराब होतील.
पुढं खाली जरा.
त्याच्यानंतर त्याच्यानंतर जे शेतकऱ्यांनी जाळलं तेच तर त्याच्यामुळे पोल्युशन पण क्रिएट होऊ शकते.
हा बस. हम्म.
आम्ही काय करतोय, रेसिड्यू जो आहे शेतकऱ्यांचा, जे फार्ममध्ये त्यांचे लागलेले आहेत ते काढल्यानंतर जो रेसिड्यू उरतो, म्हणजे जे कचरा उरतो काढल्यानंतर, ते आम्ही जमा करतो.
हम्म.
त्याच्या बदल्यामध्ये आम्ही त्यांना मोबदला म्हणून सुद्धा देतो शेतकऱ्यांना.
खाली जरा. काय टन देता तुम्ही त्याच्या पास्ट ऊसाच्या पास्टाचं तुम्ही जे आता कलेक्ट करताय, गोळा करून आणताय, एवढ्या मोठ्या ट्रॅक्टरने गोळा करताय, त्या शेतकऱ्याला पास्टाचे पैसे तुम्ही किती किती कसं टन घेताय?
हां हां. हं. आम्ही त्यांना टनाच्या हिशोबाने नाही देत, आम्ही त्यांना बेलच्या हिशोबाने देतो.
हा
एक जो गठ्ठू असतो त्याला आम्ही bale म्हणतो.
No, no, no. We are we are we are helping farmers to uh, what is called uh, uh, instead of uh,
हा
हा, yes
burning, we are helping them to uh, what is called clean up their farm.
yes.
Okay. Uh,
आम्ही शेतकऱ्यांना जे वावर जाळणार आहेत किंवा आम्ही त्यांना मदत करतो एका प्र- प्रकारे की त्यांचं शेत पण साफ हो- झालं पाहिजे.
खाली जरा. हा हा. हा.
त्यानंतर जे रेट आहेत आपण त्यांना बेलच्या हिशोबाने देतो, अकॉर्डिंग टू बेल.
हा.
जे एक गठ्ठू जो म्हणतो, आपल्या इकडे मराठीत गठ्ठू म्हणतात, त्याला आम्ही बेल म्हणतो.
हा. हा.
एक बेल साधारणतः पंधरा ते वीस किलोचा राहतो. त्याच्या आम्ही शेतकऱ्याला दोन रुपये एका बेलचे देतो.
म्हणजे पंधरा किलोला तुम्ही दोन रुपये देता शेतकऱ्याला?
हा हा नाही.
No, it is we are we are we are not, see, it is not commercially.
हा.
See, the idea behind is to help farmers to clean up their farm.
Yes
We are not forcing the farmers, and then we are requesting them, instead of burning it, please give it to us.
Yes.
Okay.
जे ज्या शेतकऱ्यांना जे स्वतःहून जाळून देतात, आम्ही त्यांना रिक्वेस्ट करतो की बा तुम्ही ते जाळून न देता आम्हाला द्या, त्याचे आम्ही तुम्हाला थोडा मोबदला देऊया, अशा प्रकारे.
हाँ,
बर, आणि मला सांगा, तुम्हाला या प्लांट चालू करण्यासाठी
ये प्लांट नहीं है भाई, ये ये बायोमास बैंक है, ये कमर्शियल नहीं है, ये बायोमास बैंक है, ये फार्मर का हाँ,
जो भी है जो भी है ये कमर्शियल कमर्शियल में कमर्शियल में है। आप आप कर कस्टमर का जो अ, कचरा ले रहे हैं, वो वेट कर रहे हैं, इधर बड़ा वेट मशीन है, इधर वो कलेक्ट कर रहे हैं, उधर सब अ, जमा किया है वेस्ट, तो उसको ग्राम पंचायत राजेगांव का एनओसी लगता है, वो लिया है क्या आपने?
हाँ, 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 हम्म।
वो बोल रहे हैं shall we have connect collect.
वो no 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 we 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 had to full fledgedly we had to form this, uh, what is called, it is under process.
Yes yes हे सध्या प्रोसेसमध्ये आहे.
Okay, uh, uh, process में वो uh,
याच्यात जे काही लागतील त्याची डिपार्टमेंट वेगळं आहे.
within in, in in another four to five days time everything will be under in a proper place.
Yes yes चा येण्या येत्याच
Okay, he can come and visit, you can come and visit maybe after uh, uh, four to five days time.
Hindi बोलो सर, Hindi बोलो.
वो uh,
ये मराठी चॅनल
ए
चार पांच हाँ, ओके
है, मराठी चॅनल है, इस आप हिंदी बोल सकते.
चार येणाऱ्या चार पाच दिवसामध्ये ज्या बाकीच्या गोष्टी इथे लागलेल्या नाही आहेत त्या सर्व प्रकारे इन्स्टॉल केल्या जातील.
ओके हम्म. You, it is it is just started now only, शुरू हो गया.
ते प्रोसेसमध्येच आहेत already process.
आम्ही ग्रा
हे इथं फक्त चालू झालेलं आहे.
हाँ,
आम्ही ग्रामपंचायतीला विचारलं, सरपंचांना विचारलं, ग्रामसेवकांना विचारलं,
हम्म.
हाँ,
तर त्यांनी सांगितलं तुम्ही आमच्याकडून कसली एनओसी घेतलेली नाही.
हाँ.
त्याची कल्पना म- आम्हाला नाही आहे एनओसीची.
It it is a process, it will be done.
हा, मग कसं NOC न घेता तुम्ही plant
Whatever the what no no
जे काही जे काही
कसा चालू केलं?
what, whatever the things is required to have, it will be done in another three to four days time.
हम्म.
जे काही प्रोसेस असेल ते दोन तीन दिवसामध्ये कंप्लीट होऊन जाईल.
वो under under is everything is under process है.
जे प्रोसेस आहे. हां हां
ओके, बिल्कुल फुल हो जाएगा.
ओके.
नाही, एनओसी घेतल्यानंतरच कुठलेही काम केलं जातं, कुठलीही कंपनी चालू जाते, चालू केली जाते.
त्याची कल्पना नाही आहे आम्हाला. त्याचं जे डिपार्टमेंट आहे, जे डिपार्टमेंट आहेत,
आपण एनओसी न चालू करत घेताच चालू केलेला आहे प्लांट.
त्याचा जे डिपार्टमेंट आहे, ते जे लोक आहेत ते वेगळे आहेत बघणारे. आम्हाला त्याची कल्पना नाही. आमचं काम फक्त शेतकऱ्यांना भेटण्याचं आहे.
हे आपण पाचट ऊसाचं गोळा केलंय, हजारो टन इथं गोळा केलंय, तर या किती टन झाले आतापर्यंत मग?
हजारो टन नहीं है. ये पूछ रहे हैं कितना टन कलेक्ट हुआ है यहाँ पे material, how many ton you we are collecting the biomass.
Uh, As of now as of now maybe one fifty two hundred.
हां. Two hundred one fifty two hundred ton झालं असेल.
दीडशे दोनशे टन झाले.
हां हां.
मग दीडशे दोनशे टन ह्याला सुरक्षा म्हणून काय केले आपण? समजा या उन्हाने किंवा कोणी पेटवलं तर आ, ब- शे- शेजारच्या शेतकऱ्यांची हानी होऊ शकते. इथं आ, लाखो एकर, हजारो एकर ऊस पेटू शकतो शेजारचा. तुम्ही त्याच्यासाठी संरक्षण म्हणून, सुरक्षा म्हणून काय केलं?
सुरक्षेसाठी, सेफ्टीसाठी आपण पाण्याचे
Safety side, we are we are under process. We already installed
the safety tanker.
tanker with the with the pump, water pump. You can show that. Okay, and we have already tested that uh, tanker also.
तिथं टँकर आहेत.
Uh, काम काम करना पड़ेगा.
हम्म.
दोनशे टन जर पाचूट पेटलं तर एवढ्याशा एका टँकने विझू शकतं का?
हाँ हाँ.
एकच टँक नाही आहे, टँक अजून आहे तिकडल्या साईडला आहे.
कुठे एकच टँक आहे? आता मी तर शूटिंग घेतलं तर एकच टँक होता तिथं.
एक अजून आहे ना ग्रीन टँक, एक अजून ग्रीन आहे वाटतं तिथं.
तिथं एकच टँक. या दोन टँकर मध्ये आग विझू शकते का जर एवढ्या मोठ्या प्रमाणात जर लागले तर?
ए.
ह्याची सुरक्षा म्हणून तुम्ही बेफिकीरपणे वागताय असं आम्हाला म्हणायचं. इथं लोक जण असे
As per the uh, no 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 as per the H S E policies, we are maintaining all the policies. There is no compromise on safety. Okay, हमारा क्षेत्र में, हमारा हमारा बायोमास बैंक में फुल सेफ्टी रेगुलेशंस फॉलो करता हूँ.
ठिकाणी राजेगावमध्ये आज हा बायोमॅसचा सगळाचा ऊसाच्या पाष्टाचा प्लांट आहे, सगळं आणून इथं स्टोरेज करत आहेत. तर या संदर्भात तुम्हाला काय सांगायचं, काय म्हणणार का, काय म्हणणं आहे तुमचं?
या संदर्भात काय म्हणणं आहे आमचं, जर या याला जर आग लागली याला जर आग लागली तर ह्याचं प्रोटेक्शन मेजर्स काय यूज केलं त्यांनी, आणि जर लागले समजा तर ह्याला विझवण्यासाठी काय करणार, काय उपाययोजना आहे त्यांच्याकडे?
हा. मग शेजारी
तर त्याचा त्याचा प्लॅन इथं पाहिजेत ना की कुरकुमच्या ऑफिसला पाहिजे.
हा हा
इथं जर आग लागली तर कुरकुमच्या ऑफिसवरून इ- इथं विझवेपर्यंत आजूबाजूच्या शेतकऱ्यांचं जे नुकसान होणार आहे त्याचं तुम्ही काय करणार?
हा बरोबर. म्हणजे त्यांच्यासाठी तुम्हाला त्या अग्निशामकच्या अ, उपाययोजना यांनी केल्या पाहिजेत असं म्हणायचं.
हा, आणि त्याच्यानंतर तुम्ही जे हे केलंय याच्यासाठी ग्रामपंचायतची एनओसी घेतलेली नाही.
तर मला काय हा.
म्हणजे तुम्ही ग्रामपंचायतची एनओसी घ्या किंवा जे तलाट्यांचं काय असेल महसूल महसुलाचं तुम्ही स्टोरेज इथं जे ठेवणार आहे त्याचं त्याच्या सगळ्या कायदेशीर बाबी पूर्ण कराव्यात आणि मग त्यांनी हे चालू करावं.
म्हणजे सु- सुरक्षेच्या दृष्टीने यांनी का कायदेशीर अ, जी प्रोसेस राहते की अ, ग्रामपंचायत एनओसी असेल, काय ह्याचं का कर बा ग्रामपंचायतीला दिला तर पाहिजेत, अशा त्या प्र प्रोसेसने यांनी गेले गेले नाहीत असं तुम्हाला म्हणायचं.
हा, अजिबात त्यांनी काही कुठल्याही प्रकारची परमिशन घेतली नाही. आम्ही ग्रामपंचायतमध्ये चौकशी केली तर यांच्याकडे कुठल्याही प्रकारची परमिशन नाही आहे, यांच्याकडे कुठल्याही प्रकारचं डॉक्युमेंटेशन इथं नाही आहे.
हा.
यांच्याकडून व विचारलं असता हे सांगतायत की कुरकुमच्या आमच्या मेन ब्रांचला तुम्हाला सगळं मिळेल. तुम्ही इथं चालवता राजेगावमध्ये तर तुम्हाला इथल्या ऑफिसला एक कॉपी पाहिजे तुमची.
वीस किलोचा, एकोणीस वीस किलोचा हा अ, पास्टाचा गट्टू आहे. या गट्टूचा अंदाजे वजन अ, वीस किलो सांगितलं तुम्हाला, तर त्याचा ते फक्त दोन रुपये देतात शेतकऱ्यांना. तर ही कितपत योग्य आहे, तुम्हाला काय म्हणायचं?
हे शेतकऱ्यांना याच्यातून काही जास्त फायदा होईल असं नाही, त्या फायदा तर कंपनीचाच होणार आहे
हा हा.
असा विचार केला सारासार पूर्ण तर.
शेतकऱ्यांचा बी फायदा थोडा झाला पाहिजे.
बोला बोला, तू बोला.
शेतकऱ्यांचा बी फायदा थोडा झाला पाहिजे, थोडं पेमेंट वाढवून द्यायला पाहिजे त्यांनी, अशी आमची मागणी.
दोन रु म्हणजे वीस किलोला दोन रुपये, तर म्हणजे दोन पैसेच झालं श- शेतकऱ्यांना.
हं.
म्हणजे दोन
म्हणजे एकरात फक्त तीनशे पन्नास रुपये देतात ते एकरी.
एकरी तीनशे पन्नास रुपये, मग एकरी तीनशे पन्नास रुपयात मग ती शेतकऱ्यांनी जर समजा त्यांनी पाचट कुट्टी करून मग कुजवलं तर शेतकऱ्याच्या फायद्याचं होईल, ती योग्य राहील.
हो, त्यातनं त्यांचे ट्रॅक्टर ती योग्य आहे ना, ती टनेज तरी वाढते, वीस तीस टन तरी वाढू शकते.
हा, म्हणजे या पाचटापासून शेतकऱ्याच्या फुकट पाचट घेतल्यागतच आहे आणि हे पाचटापासून हे कंपनी लाखो रुपये कमावणार आहे.
हो हो लाखो
मग ह्यात शेतकऱ्यांचं नुकसानाचं म्हणजे शेतकऱ्याची लूटच आहे म्हणायची एक.
लूट म्हणजे शेतकऱ्या दोन ट्रॅक्टर चालतात त्यांचे, दोन ट्रॅक्टर फिरत्यात त्यात एक अर्धा एक तास तरी कंटिन्यू फिरत्यात, त्यांनी बी तुडवा बी होतोय ना शेतकऱ्यांचा, ते बी नुकसान आहे शेतकऱ्यांचं.
हा हा तेच क्षेत्रात. हा हा आता ग्रामपंचायतीने एनओसी घेतलेले, ग्रामपंचायतीने घेतलेली नाही, ह्यांनी कायदेशीर बाबी पूर्तता केलेली नाही, तर तुमची भूमिका काय असणार आहे पुढची?
आमची भूमिका काय आहे? यांनी कायदेशीर बाबी सगळ्या आधी पूर्ण कराव्यात आणि त्याच्यानंतर हा प्लांट चालू ठेवावा, एवढीच मागणी आहे, बाकी काही
हा, एवढीच मागणी तुमची.
आणि शेतकऱ्यांना एक थोडा भाव वाढवून द्यावा ही आमची इच्छा आहे.
नाही.